श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच 2026 या इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना प्रत्येकाला आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर या नवीन वर्षाची जी सुरुवात आहे तर ती लवकरच होणार आहे आणि आता सध्या डिसेंबर महिना चालू आहे आणि या डिसेंबर महिन्यामधील पवित्र असा मार्गशीर्ष महिना हा सध्या चालू आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं जे व्रत आहे तर ते केलं जातं. अनेक महिला आपल्या घरामध्ये धनसंपत्तीची वाढ व्हावी, घरामध्ये ऐश्वर यावं, सुख समृद्धी यावी यासाठी हे मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारचं जे व्रत आहे तर ते करत असतात. आणि यानंतर सुरू होतो तो 2026 या नवीन वर्षाची सुरुवात होते. आणि या नवीन वर्षामध्ये आपण नवीन संकल्पासहित एक गोष्ट आपण आवर्जून करत असतो आणि ते म्हणजे नवीन वर्षाचं कॅलेंडर जे आहे तर ते आपण आपल्या घरात खरेदी करून आणत असतो. कॅलेंडर हे आपल्या जीवनातील म्हणजेच आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. नवीन वर्षामध्ये आपण जुन्या वर्षाचे कॅलेंडर बदलतो आणि नवीन वर्षाचे कॅलेंडर आपण आपल्या घरातील भिंतीवरती लावत असतो. नवीन कॅलेंडर खरेदी केल्यानंतरनं ते योग्य दिशेला लावणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं, कारण कॅलेंडर हे आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक मानला जातो. त्यासोबतच भिंतीवरचं घड्याळ, आरसा, आपलं देवघर हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार काही नियम हे जे आहेत तर ते आपल्याला पाळावेच लागतात आणि हे नियम पाळून जर या वस्तू आपण आपल्या घरामध्ये योग्य ठिकाणी ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कायम सुख, समृद्धी आणि शांतीही राहत असते. कारण की या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या जीवनातील अविभाज्य भाग मानला जातात. तर बघा, हे जे कॅलेंडर आहे तर त्या कॅलेंडरमुळेच आपल्याला तारीख, वार, तिथी, सण, उत्सव हे कधी आहेत हे कळतं. त्यामुळे हे योग्य दिशेला असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हे जर आपण चुकीच्या दिशेला लावलं तर घरात नकारात्मकता वाढत जाते, घरात संकट, दुःख, अडचणी वाढत जातात.
आणि येणारं 2026 हे नवीन वर्ष आपल्यासाठी सुखाचं, आनंदाचं, समाधानाचं जावं यासाठी आपण देवाकडे प्रार्थना करत असतो. आणि म्हणूनच घरातील कॅलेंडरची दिशा कोणती असावी, घड्याळ कोणत्या दिशेला लावलं पाहिजे, आपलं देवघर कोणत्या दिशेला असावं, त्यासोबतच आपल्या घरामध्ये आरसा कोणत्या दिशेला असावा, कोणत्या ज्या वस्तू आहेत तर त्या नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत, कोणत्या 5 अशुभ वस्तू आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. म्हणजे जी माहिती तुम्हाला मिळालेली आहे तर ती इतरांना देखील मिळेल आणि इतरांपर्यंत ही जी माहिती आहे महत्त्वपूर्ण तर ती तुमच्यामार्फत नक्कीच पोहोचेल. तर बघा, आपल्या वास्तुशास्त्रात कोणती ना कोणती वस्तू जी आहे तर ती कोणत्या दिशेला असावी, कोणती वस्तू कोणत्या दिशेला असावी याला देखील विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात कॅलेंडर असणं खूप शुभ मानलं जातं, कारण आपली येणारी वेळ या कॅलेंडरवरती अवलंबून असते. नवीन वर्षात येणारा प्रत्येक दिवस हा चांगला आनंदात घालवण्यासाठी आपल्याला योग्य दिशेलाच आपण हे कॅलेंडर लावायचं आहे. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीचं वेगळं महत्त्व आहे. प्रत्येक वस्तूला वास्तुशास्त्रामध्ये एक ठराविक जागा दिलेली आहे आणि त्या जागेवर जर आपण या वस्तू ठेवल्या, त्या नियमानुसार आपण जर आपलं घर सजवलं, वस्तू त्या जागी ठेवल्या तर आपल्या घराला वास्तुदोष हा लागत नाही. म्हणून वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा खूप शुभ मानली जाते. याचं कारण म्हणजे पश्चिम दिशेचे स्वामी जे आहेत तर ते शनिदेव आणि वरुणदेव हे आहेत. आणि ही पश्चिम दिशा आदर, यश, चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानली जाते. आणि म्हणून घरातील पश्चिम दिशेला कॅलेंडर लावल्यानं पैशांचा प्रवाह हा आपल्या घरामध्ये कायम वाहत राहतो आणि वर्षभर आपली आर्थिक भरभराट होते. तसेच आपले उत्पन्नाचे स्रोत वाढत जातात, संपत्ती वाढते, घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. आणि म्हणून आपण आपल्या घरातील कॅलेंडर जे आहे तर ते पश्चिम दिशेला लावायचं आहे. घरातील पश्चिम दिशा ही खूप महत्त्वाची आहे. या पश्चिम दिशेला जागा नसेल बघा तुमच्या घरामध्ये तर तुम्ही उत्तर दिशेला हे कॅलेंडर जे आहे तर ते लावलं तरीही चालेल, कारण उत्तर दिशा माता लक्ष्मी आणि भगवान कुबेरदेव यांची मानली जाते, जे धनाचे देवता मानले जातात.
यामुळं कुबेरदेव आपल्यावरती प्रसन्न राहतात. वास्तुशास्त्रानुसार बघा, नवीन कॅलेंडर आपण ज्यावेळी खरेदी करून आणतो घरामध्ये त्यावेळी घरातील दक्षिण दिशेला हे कधीही लावू नये. या दिशेला कॅलेंडर जर आपण लावलं तर ही आरोग्याविषयी समस्या आपल्या घरामध्ये येतात, आर्थिक समस्या येतात, अडचणी येत असतात. आपल्या घरात या सर्व अडचणींचा घरातील व्यक्तींना सामना करावा लागतो, कारण ही दक्षिण दिशा जी आहे तर ती यमाची दिशा मानली जाते. कॅलेंडर आपली वेळ काळ ठरवत असतो आणि चुकून पण आपण हे कॅलेंडर या दक्षिण दिशेला लावलं तर आपल्यावरती वाईट वेळही येऊ शकते. आपल्या घरात समस्या येत राहतात. या दिशेला आपल्या पितरांचे फोटो जे आहेत तर ते लावले जातात, त्यामुळे या दिशेला आपण चुकूनही कधीही कॅलेंडर लावायचे नाही. त्याचबरोबर बघा, घड्याळ ही आपली वेळ ठरवत असते. चांगली वेळ येण्यासाठी घड्याळ हे देखील योग्य दिशेला असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता बघा, कॅलेंडर लावताना आपण दरवाजा पाठीमागे जे आहे तर ते कधीही लावू नये. त्यासोबतच बघा, वास्तुशास्त्र काय सांगतं आपलं, तर वास्तुशास्त्रानुसार घड्याळ लावण्याची दिशा पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशा सर्वोत्तम मानल्या जातात, म्हणजे खूप शुभ मानल्या जातात, कारण त्या सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि प्रगती आणत असतात. दक्षिण दिशेला घड्याळ कधीही लावू नये, कारण ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढवण्याचं काम करते. पूर्व दिशा कीर्तीसाठी, उत्तर दिशा संपत्तीसाठी आणि ईशान्य दिशा सकारात्मक ऊर्जेसाठी चांगली मानली जाते. त्यासोबतच घराच्या दक्षिण, पश्चिम आणि आग्नेय, उत्तर पश्चिम आणि दक्षिण पश्चिम कोपऱ्यातील भिंतीवर आपल्या घरामध्ये बघा चुकूनही आपण आरसा हा देखील लावू नये. आता बघा, घड्याळाचा जो आकार असतो तर तो देखील खूप महत्त्वाचा असतो. घड्याळाचा आकार हा नेहमी गोल किंवा अंडाकृती असावा, ते खूप शुभ मानलं जातं. घड्याळ हे गडद किंवा नकारात्मक रंगाचं घेणं टाळावं. उदाहरणार्थ काळा, निळा, गडद लाल. घड्याळ नेहमी पांढरे, पिवळे, हलका हिरवा या फिक्कट रंगाचे असावे. तर हे जे काही नियम आहेत तर ते घड्याळ आणि आपल्या घरामध्ये कॅलेंडर कोणते कुठे लावावे, कोणत्या दिशेला लावावे यासाठी आपल्याला पाळायचे आहेत. त्यासोबतच बघा, आपल्या घरामधील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे देव्हारा, देवघर. तर बघा, आता सध्याच्या काळामध्ये जे देवघर आहे तर ते लाकडी किंवा सहज एका कोपऱ्यामधून दुसऱ्या कोपऱ्यामध्ये उचलून ठेवू शकतं असं बरेच जण वापरतात. तर ते देवघर जे आहे तर ते सुद्धा पूर्व दिशेला असावं. पूर्व दिशा जी आहे तर ती देवांची दिशा आहे. या दिशेला जर आपण देवघर लावलं तर आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी माता जी आहे तर ती वास करत असते. म्हणून या पूर्व दिशेला आपण आपलं जे देवघर आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. तर आपल्या घरातून कोणत्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला नवीन वर्ष सुरू होण्या अगोदरच आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. तर त्यामध्ये पहिली वस्तू आहे म्हणजे जुनं कॅलेंडर. हे जुनं कॅलेंडर आहे तर ते देखील आपल्याला आपल्या घरातून नवीन वर्ष येण्या अगोदरच काढून टाकायचं आहे. त्यासोबतच बघा, तुटलेला आरसा किंवा काचेच्या काही भरण्या असतील तर त्या देखील आपल्या घरातून बाहेर काढून आपल्याला टाकायच्या आहेत. त्यासोबतच आपल्या घड्याळाची काच फुटलेली आहे किंवा घड्याळ बंद आहे तर ते देखील आपल्याला म्हणजे आपल्या घरातून काढून टाकायचं आहे. कारण की या सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणण्याचं काम करत असतात. आणि जर नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता राहिली तर आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा जो प्रभाव आहे तर तो खूप कमी प्रमाणामध्ये राहतो आणि आपल्या कोणत्याच कामांना गती मिळत नाही, आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही आणि आपल्या घरावरती वर्षभर संकटं येत असतात, वारंवार अडचणी येत असतात. म्हणून या ज्या काही वस्तू आहेत तर त्या आपण आपल्या घरातून बाहेर फेकायच्या आहेत नवीन वर्ष येण्या अगोदरच. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.